Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता मी Kalyan लाईफ प्रेम ऑटोच्या पुढे इथे संकल्प ब्लड बँकच्या बाजूला आणि त्याच्या समोर एक चेंबर आहे आणि तो चेंबर अर्धा तुटलेला आहे, अर्धा आतमध्ये गेलेला आहे, अर्धा बाहेर आहे. आणि त्याचाच आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की त्या चेंबरमुळे ॲक्सिडेंट किंवा एखाद्याचा अपघात कसा होऊ शकतो ते.
हा पूर्ण चेंबर बघा, हा चेंबर पूर्ण तुटलेला आहे, अर्धा तुटलेला आहे आणि अर्धा आत आतमध्ये गेलेला आहे. जर याच्यावरून छोटी मुलं जर गेली किंवा आणखी कोणी माणूस गेला जर ह्या चेंबरवरून तर खाली पडण्याची किंवा आतमध्ये जाण्याची श- खूप दाट शक्यता आहे. महानगरपालिकेच्या या गचाळ व्यवस्थापनाचा निषेध आहे. हे बघा, हा हा पूर्ण एरिया आहे इकडला. हा प्रेम ऑटो इकडे पुढे आहे आणि life boy health care Sankalp blood बँकच्या समोरच हा चेंबर तुटलेला आहे आणि पूर्ण अर्धा तो गेलेला आहे आणि अर्धा बाहेर आहे. पाणी त्याच्यावरती साचलं तर छोटा मूल किंवा आणखी कोण गेलं तर निश्चितच खाली जातील. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी समजा हा व्हिडिओ बघितला तर लवकरात लवकर दुरुस्त करा हा चेंबर.